कपाशीच्या शेतात रोटा मारत असताना राहुल हरिचंद्रे हा अविवाहित तरुण शेतकरी रोटा मशीनमध्ये गुंतला आणि त्याचे शिर धडापासून वेगळे होऊन तो जागीच ठार झाल्याची घटना दिनांक 24 नोव्हेंबर रोजी सकाळच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील जातप परिसरात घडली. राहुल आजीनाथ हरिचंद्रे, वय 25 वर्ष, राहणार जातप, हा या तरुणाचा स्वतःचा ट्रॅक्टर आहे. आज दिनांक 24 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता राहुल हरिचंद्रे हा जातप परिसरातील एका कपाशीच्या शेतात ट्रॅक्टरद्वारे रोटा मारण्याचे काम करत होता. त्यावेळी रोटा मशीनमध्ये कपडा गुंतला, तेव्हा राहुल हरिचंद्रे याने रोटा मशीन चालू ठेवून कपडा काढण्याचा प्रयत्न केला, तेव्हा राहुल हा रोटा मशीनमध्ये ओढला गेला. रोटा मशीनमध्ये गुंतून राहुल हरिचंद्रे याचे शिर धडा वेगळे झाले आणि तो जागीच ठार झाला. घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक पप्पू कांबळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन परिसरातील संदीप मुसमाडे, ऋषिकेश मुसमाडे, रावसाहेब मुसमाडे, सचिन मुसमाडे, हरिभाऊ मुसमाडे, बाबासाहेब मुसमाडे, अक्षय जाधव, अभिजित शिंदे, तुषार मुसमाडे, ज्ञानदेव हरिचंद्रे आदी तरुणांच्या मदतीने राहुल हरिचंद्रे याला रोटा मशीनमधून बाहेर काढले. त्यानंतर मृतदेह राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात आणून शवविच्छेदन करण्यात आले. नंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. राहुल हरिचंद्रे याच्या पश्चात आई, वडील व एक भाऊ असा परिवार असून त्याच्या अपघाती निधनाने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.
तू हे ठेवून दे.
2 मिनिटं.
चाक चक्कर ठेव, चक्कर ठेव.